Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्य सरकारमध्ये मंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क सुरू झाले. उदय सामंत यांनी बैठकीनंतर आपण ही भेट का घेतली त्यामागची कारणं स्पष्ट केली. अखिल भारतीय नाट्य परिषद संस्थेमध्ये मुख्य विश्वस्त शरद पवार असून त्या संदर्भात बैठक होती, त्यामध्ये मी मीही आहे. या कमिटीची कोषाध्यक्ष विश्वस्त आणि मी आम्ही सगळे या ठिकाणी आज या बैठकीसाठी उपस्थित होतो, असं उदय सामंत यांनी सांगितलं. अकरा सप्टेंबरला शरद पवार यांनी यशवंत नाट्य मंदिर येथे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी एक बैठक आयोजित केली आहे. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून याच मी एक भाग आहे. यामुळे मला शरद पवार यांनी या ठिकाणी बोलवलंय, यात कुठलीही राजकीय बाब नाही, असं उदय सामंत म्हणाले. संजय राऊत यांनी नुकताच भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याहून सरकारवर जोरदार निशाणा साधला. क्रिकेटमध्ये भारत आणि पाकिस्तान सामन्यात मोठी उलाढाल होत असते, यामुळे हे सामने घेतले जात आहे. पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याचा हा सरकारचा नालायकपणा आहे. मात्र ही घटना भारतीय क्रिकेटला काळिंबा फासणारी असल्याचे राऊतांनी म्हटले. हेच नाही तर भारत पाकिस्तान सामन्यात सर्वाधिक सट्टेबाजी ही गुजरातमध्येच होत असल्याचा दावाही त्यांनी केला. क्रिकेटमध्ये भारत पाकिस्तानला शरण का जाताय असाही यावेळी त्यांनी प्रश्न उपस्थित केला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यांना जोरदार विरोध होताना दिसतोय. पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरात लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया ही पती पत्नीच्या जीवावर बेतल्याचे उघड झाले आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन नंतर पती आणि पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. यामुळे एकच खळबळ माजली आहे. रुग्णालयाने हलगर्जीपणा केल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी लावला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील डेक्कन परिसरातील प्रसिद्ध सह्याद्री हॉस्पिटल मधील ही घटना आहे. बापू बाळकृष्ण कोमकर आणि कामिनी बापू कोमकर असे मृत पती पत्नीचे नाव आहे. या प्रकरणात रुग्णालयाने हलगर्जीपणा केला असा आरोप कोमकर यांच्या नातेवाईकांनी सह्याद्री हॉस्पिटलवर लावला आहे.
मुंबईत मागील चोवीस तासात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. मात्र कमी दाबाचे क्षेत्र आता मध्य प्रदेशाकडे सरकल्याने पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. तर मुंबईत आज मोठा पाऊस होणार नसला तरी खबरदारी म्हणून हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट कायम ठेवण्यात आला आहे. परिणामी यंत्रणांना सतर्क ठेवण्यासाठी हवामान विभागाकडून हा अलर्ट जाहीर करण्यात आलाय. दरम्यान आज दुपारनंतर पावसाचा जोर ओसरणार असून पुढे उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. राजकीय क्षेत्रात धक्का देणारा निकाल best employees cooperative credit society निवडणुकीत समोर आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येऊन लढवलेल्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा मिळवता आलेली नाही. या पराभवामुळे ठाकरेंच्या शिवसेने बेस्ट पतपेढीतील तब्बल नऊ वर्षांची सत्ता गमावली असून आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि मनसेच्या राजकीय समीकरणांवर मोठा धक्का बसल्याचे समजते. या निकालानंतरने ठाकरे बंधू राजकीय हल्ला सुरू केला असून भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आणि आमदार प्रसाद लाड यांनी सोशल मीडियावर मनसे आणि ठाकरे गटाची खिल्ली उडवली होती. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपराष्ट्रपदाच्या निवडणुकीवर भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आल्याची माहिती दिली. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होत आहे, त्यासाठी आमच्या बैठका झाल्या असून आम्ही सुदर्शनजी यांचा फॉर्मही भरला आहे. सत्ताधारी पक्षाने त्यांचा उमेदवार जाहीर केला होता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून दोन ते तीन नावांची चर्चा केली. त्यानुसार सर्वांचं एकमत झालं. जे उमेदवार सत्ताधारी पक्षाने दिले आहेत त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला फोन केला. एनडीएचे उमेदवार सी राज्यपाल हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत म्हणून सह म्हणून सहकार्य करावे अशी विनंतीही त्यांनी केली होती. मात्र ती शक्य नाही म्हटले, कारण ते वेगळ्या विचाराचे आहेत अशी माहिती शरद पवारांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सुपुत्र अमित ठाकरे यांनी आज माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य विभाग मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली. गणेश उत्सव कालावधीत परीक्षा पुढे ढकलण्याची त्यांनी आशिष शेलार यांच्याकडे मागणी केली. या चर्चेनंतर आशिष शेलार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सध्या मुंबईत पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, त्यावर आशिष शेलार यांनी उत्तर दिलं. वाकोल्याचा ब्रिज असेल, गोरेगावचा किंवा विक्रोळीचा ब्रिज असेल, या तीन चार ब्रिजवरच्या खड्ड्यांमुळे हायवे जमा होतोय. M S R D C B S C या घोळात अडकू नका असे सक्त आदेश दिले आहेत. त्यांना ते काम पूर्ण करावं लागेल असं आशिष शेलार म्हणाले. राज्यामध्ये सध्या गुन्ह्याच्या अनेक घटना उघडकीस येत असून विद्येचे माहेर म्हटल्या जाणाऱ्या पुण्यातही अनेक गुन्हे घडल्याचे समोर येत आहे. पुण्यातील कात्रजच्या बोगद्याजवळ झालेल्या एका गुन्ह्यामुळे मोठी खळबळ माजली होती. तेथे एका युवकाचा खून करून मृतदेह टाकून देण्यात आला होता. मात्र राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासात या खुनाचा उलगडा करत आरोपींचा छडा लावला. या प्रकरणी पोलिसांनी तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू केली. गुरु शिष्याचा संबंध हा जगातील सर्वात पवित्र नात्यांपैकी एक मानला जातो. शिक्षक केवळ विद्यार्थ्यांना शिकवत नाही तर त्यांच्या जीवनाचे मार्गदर्शनही असतात, ते त्यांना घडवतात. मात्र झारखंडची राजधानी रांची येथे एका शिक्षकाने आपल्या कृत्यामुळे या पवित्र नात्याला कलंकित केले आहे. यामुळे लाखो पालकांच्या मनात आपल्या मुलीच्या सुरक्षेबाबत भीती निर्माण झाली आहे. अमेरिका आणि भारतात व्यापार आणि राजकीय नात्यांमध्ये मोठी दरी आल्याचे स्पष्ट झाले आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणावर जगभरातून टीका सुरू आहे. भारताने अजूनही ट्रम्प यांच्या धोरणावर कडक टीका केलेली नाही, पण अमेरिकेतूनच ट्रम्प यांना विरोध सुरू झाला आहे. अमेरिकेतील प्रसिद्ध अर्थतज्ञ जेफ्री सॅक्स यांनी ट्रम्प यांना आरसा दाखवला आहे. भारत अमेरिकेवर अवलंबून असल्याचा खोट्या भ्रमात ट्रम्प वावरतात असल्याचे त्यांनी खडसावले. अशा धोरणांमुळे अमेरिकेचे मोठे नुकसान होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली, तर भारतावर या टॅरिफचा मोठा परिणाम होण्याची शक्यताही तज्ज्ञांनी फेटाळली. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.